तर इथे ना खूप गर्दी, म्हणजे खूप गर्दीने येतात लोक फिरण्यासाठी, पण ना इथे सगळं छान आहे, सगळं फिरायला, स्ट्रीट मार्केट, स्ट्रीट फूड वगैरे सगळं. पण वॉशरूमचा खूप प्रॉब्लेम आहे मोठा. तर तेच वॉशरूम शोधण्यातच वेळ जातो, कारण एक वॉशरूम आहे ते डायरेक्ट तिकीट काढल्यानंतर पुढेच आहे.
250 का
सेम ते ग भिंतीला अडकवायचे असतं बघ, ते तशी पाहिजे ग.
काय
ते असं नाही का गुड्डी बघ, ते भिंतीला अडकवता बघ ते असं. टोट बॅग्स खूप छान आहे. तर ते कशी घेऊया? अशी ना, अशी मस्त दिसेल ना. हे बघ, दाखव गुड्डी, छान दिसते जरा वेगळी, मस्त दिसते. हे बघ कितीला आहे? 200. हा. तर आता आम्ही आलेलो आहे बीबी का मकबरा बघण्यासाठी. म्हणजे चला जाता जाता
Deep, the earth's gentle sigh.
काय पडलं बघ. तर असं आमचं मस्त मस्त एक्सप्लोर करून झालंय एलोरा केव, कैलास मंदिर इतकं छान आहे, इतकी छान मस्त डिझाईन केलेली, म्हणजे कार्विंग केलेली आहे ते पण तेव्हा हा ना हाताने तोडून तोडून एवढं छान किती डिझाईन मस्त केलेली आहे.
हाताने. हा, एकदम हाताने कोरीव.
तर भारी वाटलंय ना?
हो.
हा ना, बघत राहावं लागतं एकदम, वाटतं असं ना, असं वाटतं कोणते कुठे फोटो काढू कुठे नाही, कारण सगळीकडेच फोटो आणि म्हणजे असे हे ठिकाण.
हम्म. हा, प्रत्येक अँगल फोटोचा.
हा, प्रत्येक अँगल फोटोचा एकदम छान येतो तिथे. आणि इतके फोटो काढले बापरे. मी शेवटी व्हिडिओच्या शेवटी मी फोटो टाकेलच तुम्हाला बघण्यासाठी. तर बाहेर आल्यावर इतकं ऊन मध्ये इतकं थंड वाटतं. आणि म्हणतात ना की शंकराच्या कोणत्या पण छोट्या मंदिरात किंवा मोठ्या मंदिरात जा, इतकं थंड आणि गार वाटतं तिथे, एकदम छान मन शांत होतं. आणि आता बाहेर आलो तसं तर लगेच ना ऊन कसं जाणवतंय. आणि मध्ये आम्ही एवढं फिरलो तरी इतकं छान थंड थंड वाटलं. आणि इथं पूर्ण लुक दिसतोय, बघू शकता एलोरा केवचा मस्त छानपैकी. तर आता वैभव म्हणते बाहेर गेले, कारण मुलांना ना तहान लागली होती. आम्ही तर फोटो काढण्यातच बिझी झालो, इतके फोटोज काढले. चला आता बोलते बाहेर गेल्यानंतर. इथून गेटच्या बाहेर गेलं का स्ट्रीट फूड आणि स्ट्रीट शॉपिंग करू शकता तुम्ही. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते काय काय मिळतं काय काय नाही. चला रे,
जाऊ दे.
काय नाही आहे ना. मॅग्नेट मिल जाएगा, मॅग्नेट मॅग्नेट एक मॅग्नेट दलोरा.
मेरे पास
आता महागाचं घेऊन टाकलं, निघताना भाव कमी झाले, जाताना महाग महाग घेऊन टाकलं.
ए स्टोन बघ,
असं दाखव ना.
हे बघ रुपाली ताईने तिथं घेतलं, इथे ब्रेसलेट घ्यायचं ना मग, किंवा सोविनियर घ्यायचं का ग? ए इथे स्टोन बघ, हे बघ स्टोन बघ कसे,
काय ग?
स्टोन बघ ना ते बघ.
हा.
ए
ती मला ना उभी आहे.
मॅगी ज्यूटच्या बॅग आहे ना, नको एवढं एवढं नाही खा, तिकडे छान होता.
त्या मंदिराच्या तिथे जास्त मंदिराच्या बाजूला चांगलं आहे.
हा चला
चला.
मॅगी खायची का? हे बघू शकता स्ट्रीट मार्केट, तुम्ही इथून मस्त शॉपिंग करू शकता, सोविनियर घेऊ शकता. आणि अशा प्रकारच्या बॅग खूप आहे इथे बघू शकता, टोट्स बॅग, हे इथं सोविनियर, हे ते बॅग त्या. तर इथे ना खूप गर्दी, म्हणजे खूप गर्दीने येतात लोक फिरण्यासाठी, पण ना इथे सगळं छान आहे, सगळं फिरायला, स्ट्रीट मार्केट, स्ट्रीट फूड वगैरे सगळं, पण वॉशरूमचा खूप प्रॉब्लेम आहे मोठा. तर तेच वॉशरूम शोधण्यातच वेळ जातो, कारण एक वॉशरूम आहे ते डायरेक्ट तिकीट काढल्यानंतर पुढेच आहे, त्याच्यानंतर बाहेर कुठेच वॉशरूम तुम्हाला मिळणार नाही. तर हाच मोठा प्रॉब्लेम आहे इथे. आणि तर तेच इथे इथल्या प्रशासनाने ना इथे लक्ष दिलं पाहिजे, वॉशरूम केलं पाहिजे, कारण मोठ्या संख्येने इथे पर्यटक येतात फिरण्यासाठी. तर ते मला तसा प्रॉब्लेम झाला, तसा सगळ्यांनाच होत असेल I think. तर मी खूप शोधलं शोधलं, सापडलंच नाही, कुठेच नाही वॉशरूम. तर एक रेस्टॉरंटमध्ये गेले, तिथे मग वॉशरूम होतं, बाकी तर असं सार्वजनिक कुठेच नाही ठिकाण. तर विहान ते ना मॅगी ते खाताय. आमचं फिरून झालं आणि ते पाय दुखायला लागले, कारण इतके मध्ये मस्त फिरलो भरपूर. तर आता जातो कुठे. आणि ना इथे एक एकदम छोटा छोटा बकरा आहे, बघू शकता, एकदम छोट्या साईजच्या त्या हिमालयातल्या बकऱ्या असतात ना तशा आहेत. त्या अशाच फिरतात का इकडे तिकडे? मला ना छोटी पाण्याची बॉटल थांबलो आता, ऊसाचा रस पिते आणि मेडिसिन घेते, कारण ते पाय दुखताय माझे.
कोणतं फळ आहे भैया?
ये हनुमान फल है.
हनुमान फल. कहाँ कहाँ?
ये इधर के पहाड़ी में होता है, इधर के पहाड़ी में होता है, बगैर केमिकल का आता है.
हाँ,
साल में 2 ही महीना होता है.
कैसा लगता है? ऐसा सीताफल जैसे लगता है क्या?
हाँ, सीताफल के जैसा थोड़ा आता है और इसके अंदर 2-3 ही सीट होता है इसके अंदर.
हाँ
ते रामफळ सारखं आहे, रामफळ सारखं आहे.
हाँ,
रामफळ नाही, काय ते
2-3 ही सीट आएगा.
कैसा क्या है प्राइस?
200 का केजी.
घ्यायचंय अर्धा किलो.
हे असे मोठे घ्यायला पाहिजे इथलं काहीतरी आठवण.
हा, आपल्याकडे नाही मिळत ते.
पहा, नाईट मध्ये बघण्यातच, इव्हिनिंगला बघण्यातच मजा आहे म्हणे.
हा ते बॅग भारी इथे का?
हा.
बीबी का मकबरा.
250 का
और हे
सेम रेट उसका, सेम रेट लास्ट का है ना, सेम रेट.
सेम. हे बघ, ह्या दाखव.
मोठं आहे का?
नाही छान दिसत ना. चांगलं. अजून काय
मध्ये झुमके आहे बघ. नाही ना,
चांगलं दिसतंय ना. कितीला आहे?
250.
एवढं नाही, 150 ठीक आहे. ते कलर पण जाऊ शकतो ना त्याचा.
हा, तर तिकडे तरी मला जायचं.
150. हा चल.
एवढं नाही, एवढं नाही.
ते ग भिंतीला अडकवायचे असतं बघ, ते तशी पाहिजे ग.
काय
ते असं नाही का गुड्डी बघ, ते भिंतीला अडकवता बघ ते असं.
ही पण छान आहे का?
ते बघू शकता, हे 100ला आहे बॅग.
ठीक आहे, हातीवाली.
हाती नंतर हे बघ, इकडचं पण मस्त आहे. हे टोट बॅग खूप छान आहे. तर ते कलर बघते ना, अशी दिसेल ना.
हा,
हे बघ, दाखव गुड्डी, छान दिसतो जरा वेगळी. मस्त पाहिजे. हे बघ कितीला आहे?
200.
काय कार पण ते ना. हे बघ, इथं असू शकते. चल बरं इथे.
नाही तर चल, नाहीच आहे ग. हा, अशा आहे.
तशी नाही ग, तुझ्यासारखी स्टाईल होती ग गुड्डी. मीच दाखवली गुड्डी. मला तर जास्त असतील प्राइस. नको ते नाही आवडत तशी. तिकडे बघू चल.
तुला बाथरूमला जायचं का?
तिला इतकी छान बॅग मिळाली, आम्हाला तशी पाहिजे होती, तशी शोधतोय पण काय भेटत नाहीये. तेव्हा ते कसं आहे पण किल्ल्याचं ते तिकडे, त्या तिकडे, तेव्हा त्या तिकडे.
आता किल्ल्याचं ते फार.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwined with the
तर आता आम्ही आलेलो आहे बीबी का मकबरा बघण्यासाठी. म्हणजे चला जाता जाता बघू, पण इतकी एनर्जी डाऊन झाली ना, असं कॉफीची गरज आहे, कॉफी काहीतरी असं चहा. आणि इथे पण दुकान आहे असे बघू शकता. सॉरी, हे बघ आता छान येईल बघ. ऑरेंज ना डाऊन झालीये. तर इथे बघू शकता बीबी का मकबरा दिसत असेल तुम्हाला. हा, आल्यावर इथे चहा पितो आणि ते असे दुकानं आहे. चहा पिण्यासाठी थांबलो आणि मागचं वातावरण बघू शकता, खूप छान झालं. तर चहा पिऊन थोडे एनर्जी आणि मग जाणार आहे पुढे.
आहे आहे.
या ग, इकडे बघा. तर बघू शकता इथे मग. तर आता आम्ही आलेलो आहे मिनी ताजमहल म्हणजे बीबी का मकबरा. बघू शकता. तुम्हाला पाणी बॉटल घेऊया आपण दुसरी. तर इथे पहिल्यांदा तर हा गेट आहे आणि मधून तो दिसतो. तर तुम्हाला पूर्ण मी व्हिडिओ दाखवते, म्हणजे पूर्ण दाखवते. चला सगळ्यांचा काढ व्हिडिओ दीपा.
कॅमेरा तिकीट 25 आहे का?
चल चला पुढे चला तुम्ही चला. इथे तिकीट हे करता बाई. चला. मस्त येत आहे ग, भारी आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, A lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that
तर आम्ही ना इथपर्यंत बघितलं, पण खूप गर्दी, इतकी गर्दी वाढली ना. खरं म्हणजे रात्रीची या तुम्ही रात्रीचं लाईटिंग आणि कारंजा लागतात, खूप छान दिसतं.
Each
तर मस्त बघून झालेलं आहे आणि आता आम्ही ना बघू आता सफाई वगैरे घेऊ.
the forest
आणि रुपालताईने तर तिकडेच तीन त्यांनी तिकडे फोटो काढले, पण मी इतके काढले नाही, इथे रील्स केले आणि फोटो.
an ancient
तर मस्त बघून झालेलं आहे.
The silence
जातो आणि आज दोन एक्सप्लोर केले एरोला, मेन म्हणजे मला ते बघायचं होतं कैलास मंदिर आणि बीबी का मकबरा. तर बीबी का मकबरा मी ना कॉलेज टाइम मध्ये बघितला होता, पण एवढं असं बघितलं नव्हतं, तेव्हा वेगळंच बघितलं, आता आणि कियारा जातो
whispering sing me your tune.
मागे.
Caught in the rhythm, the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
चला आता मुलं पण दमले. हे बघ ना, घे ना.
हा दरवाजा बंद करत असेल का? 9ला बंद करतात. तर मस्त आमचं असं झालेलं आहे बीबी का मकबरा. काय गुड्डी, भारी लागलं ना? लाईट बी मस्त छान लागलं. आणि आता थंड वातावरण झालं बघ एकदम मस्त. असं गर्दी वाढतच लागलेली आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me.